येत्या रविवारी शिवसेनेच्या वतीने, शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझा देश हे अभियान राबवण्यात येणार आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये ज्या निरपराध लोकांना मारलं गेलं, ज्या निरपराध लोकांची हत्या केली गेली, ज्या पाकिस्तानी कुत्र्यांनी आपल्या हिंदुस्थानी लोकांना विनाकारण मारलं, त्यांचं रक्त सांडलं जमिनीवर, पहलगाममध्ये एकोणतीस निरपराध भारतीयांना मारलं गेलं आणि भारत पाकिस्तान युद्ध घडलं त्यावेळेस आणि त्या युद्धामध्ये आपले शेकडो भारतीय जवान शहीद झाले, भारतीय नागरिक शहीद झाले. असं असतानाही येणाऱ्या चौदा तारखेला दुबईमध्ये, अबुधाबीमध्ये भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळला जातोय आणि भारतीय जनता पार्टी त्याला प्रोत्साहन देते. जी भारतीय जनता पार्टी सिंदूरच्या नावाखाली मध्यंतरी राजकारण करत होती की नरेंद्र मोदीने पाकिस्तानला घुसून घुसून मारलं, अशा गोष्टी करत होती, ती भारतीय जनता पार्टी चौदा तारखेला भारत पाकिस्तान बरोबर मॅच खेळत आहे. लाज वाटली पाहिजे या लोकांना. ज्या आपल्या भारतीय लोकांचे रक्त सांडणाऱ्या पाकिस्तान बरोबर क्रिकेटचा सामना खेळताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. राज्यकर्ते, या देशाचे राज्यकर्ते. नरेंद्र मोदी असं म्हणत होते की मेरे नसों में खून नहीं, गरम सिंदूर बह रहा है. त्या नरेंद्र मोदीला मला सांगायचं आहे, कहा गया तुम्हारा तुम्हारे नसों का गरम सिंदूर? पिघल गया क्या? तुम्हारे नसों में जो गरम सिंदूर था वो अभी पिघल गया क्या? हे नरेंद्र मोदीला आम्हाला सांगायचं आहे. कुठे गेली तुमची राष्ट्रभक्ती? म्हणून हे भारतीय जनता पार्टीवाले जे काय बोलतात, जे पोटात असतं, पोटात एक आणि ओठात एक अशी भूमिका असणारे भारतीय जनता पार्टी आज भारत पाकिस्तान मॅच खेळते. लाज वाटली पाहिजे या लोकांना. एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली होती, त्यावेळेस हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी वानखेडे स्टेडियम उकळून टाकलं होतं, तोडून टाकलं होतं की जोपर्यंत पाकिस्तान आमच्या भारतीयांचे रक्त सांडायचे बंद करत नाही, हल्ले करायचे थांबत नाही, तोपर्यंत मी भारत पाकिस्तान मॅच खेळू देणार नाही. ही भूमिका होती. आणि भारतीय जनता पार्टीचा तो कोण सडकछाप प्रवक्ता भिकारचोट नव्या बन म्हणतो की शिवसेनेने माझं कुंकू माझा देश अभियान राबवण्यापेक्षा माझा जावेद माझी बिर्याणी हे अभियान राबवावे. म्हणजे जावेद मियांदाद मातोश्रीवर आला आणि बिर्याणी खाल्ला बाळासाहेबांबरोबर, असं त्याला म्हणायचं आहे. अरे भिकारचोट नव्या बन, सडक छाप भिकारचोट आहे तू. तुला तुझी एवढी अवकात ना बाळासाहेबांवर बोलायची.
तुझी एवढी अवकात नाही, लक्षात ठेव नव्या बन. तुझी सोड, तुझा जो मालक आहे ना दिल्लीमध्ये बसलेला आणि वर्षा बंगल्यावर बसलेला, त्या मालकाची सुद्धा अवकात नाही बाळासाहेबांबरोबर बोलायची. बाळासाहेबांच्या चपलीच्या धुळीची बरोबरी करू शकत नाही तुम्ही लोक आणि बाळासाहेबांवर टीका करताय. नव्या बन, तुला लास्ट वॉर्निंग देतो. याच्या पुढे जर आमच्या हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंवर बोलला तर तुझं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, लक्षात ठेव. तुझं चप्पलने तोंड आम्ही फोडणार शिवसैनिक, कारण आमच्या बाळासाहेब ठाकरेचा अपमान या जगात कोणी जरी केला तर त्याचं तोंड आम्ही फोडणार, एक ना एक दिवस फोडणार. तू आमच्या बाळासाहेब ठाकरेचा अपमान केलेला आहे. माझा जावेद माझी बिर्याणी म्हणजे काय? तू डायरेक्ट बाळासाहेब ठाकरेंना बोलतो म्हणजे बाळासाहेबांनी जावेद मियांदादला बिर्याणी खाऊ घातली असं म्हणतो. अरे तुझा बाप तिकडे पाकिस्तानमध्ये गेला, पाकिस्तानमध्ये जाऊन नवाज शरीफ बरोबर केक कापला आणि त्या नवाज शरीफ बरोबर मटन चिकन बिर्याणी खाल्ला. त्यावेळी आम्ही असं म्हणायचं का माझा नवाज आणि माझी बिर्याणी? म्हणून नव्या बन, अवकातीत राहा. तुला शिवसैनिक तुझी लायकी एक ना दिवस दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. जर आमच्या बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेवर बोलला तर तुला तुझी अवकात आम्ही नक्की दाखवणार. काय संबंध रे तुमचा आमच्या बाळासाहेबवर बोलायचा? अरे एकोणतीस लोक निरपराध लोक मारली जातात आणि तुम्ही भारत पाकिस्तान मॅच खेळताय. कशासाठी? पैशासाठी. काय गरज आहे? पैसे कमवायला तुम्हाला अनेक स्रोत आहेत. या भारताला तर तुम्ही लुटलेच, अजून किती लुटणार आहात? काय गरज आहे भारत पाकिस्तान मॅच खेळायची? त्यामुळे सांगतो नव्या बन, अवकातीत राहा. जर आमच्या बाळासाहेब ठाकरे याच्या पुढे बोलला तर तुला आम्ही शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ. जय महाराष्ट्र.